नमस्कार, तुम्ही पाहत आहात Maharashtra News twenty four. मित्रांनो, एक व्हिडिओ समोर आलाय आणि हा व्हिडिओ पाहून प्रत्येकाला संताप येईल असंच कृत्य घडलेलं आहे. एक इसम आहे, पावणे तीनच्या सुमारास तो मंदिरात येतो, शंकराच्या मंदिरात त्याची एंट्री होते. एंट्री होताच त्याची नजर जी आहे ती वर लागलेल्या सी सी टी व्ही कॅमेराकडे पडते आणि सी सी टी व्ही कॅमेराकडे बघतच तो आपली पॅन्ट काढतो आणि शंकराच्या पिंडेजवळच लघुशंका करतो. तो इसम इथेच थांबत नाही तर तो खाली बसतो आणि त्यानंतर तो जे कृत्य करतो ते पाहून आणखीच चीड येते. आणि त्यानंतर हा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून हा संपूर्ण प्रकार जो आहे उघडकीस आलेला आहे. मंत्री नितेश राणे यांनी हा व्हिडिओ पोस्ट केलाय आणि त्यावर त्यांनी करारा जवाब मिलेगा अशा आशयाचं ट्विट देखील केलेलं आहे. त्यानंतर समस्त हिंदू बांधवांकडून संताप व्यक्त केला जातोय. किती काळ हे सहन करायचं असा सवाल देखील आता उपस्थित केले जाऊ लागलेत. अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात, आपल्या भावना व्यक्त केल्यात. काहींवर आपण नजर टाकूयात. काही नेटकरी म्हणतायत की दादा हे बघवलं जात नाहीये, हाताबाहेर गेल्या आहेत या सगळ्या गोष्टी, समोर नायनाट हाच एक उपाय, किती दिवस असलं सहन करायचं, पाठवा याला, पुढचं पुढे बघून घेईल सरकार. तर काही म्हणतायत की तात्काळ कारवाई करा आणि कारवाई कायदा बाजूला ठेवून भर चौकात होऊ दे, जी पाहून याच्यासारख्या लोकांनी हिंदूंना घाबरून राहायला हवं, झाला तितका खूप झाला, हे पण सहन केलं तरी हिंदूंची सहिष्णुता नसून घाबरटपणा ठरेल. मीडिया सांगते की या भडव्यानं मूर्तीवर लघुशंका केली, पण खरी गोष्ट ही आहे की हा भडवा त्याच्या ठरकी मोहम्मद स्त्रियांसोबतच्या ज्या गोष्टीसाठी कुप्रसिद्ध आहे ते करत होता, लघुशंका नंतर केली आहे. साहेब, एकाला असा धडा शिकवा की बाकीच्यांची या असल्या नीच विचारांची पण फाटली पाहिजे. असं जर पिंजऱ्यात जाऊन कोणत्या हिंदूंना केलं असतं तर आतापर्यंत सरकारच्या कारवाईची वाट न बघता संबंधित व्यक्तीचे तुकडे बघायला मिळाले असते. हेच दुर्दैव आहे. सरकार काय करतंय, आणखी किती काळ असं सहन करणार? मानसिक रुग्ण आहे हेच कारण तयार केलं असेल बघा तुम्ही. आता आता याला माफ केलं तर कोण पण उठसूट आपल्या मंदिरांच्या देवतांची अशीच विटंबना करेल. अशा अनेक प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. तुम्हाला या संपूर्ण प्रकाराबाबत काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य व्यक्त करा.